नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, काँग्रेस अधिकाधिक कमजोर होत चाललेले आहे. एक जुना पक्ष आणि तो आता अधिकाधिक कमजोर होत चाललेला आहे. अनेक राज्यांमध्ये त्यांची सत्ता नाही आणि फार थोड्या राज्यांमध्येच आता काँग्रेसची सत्ता राहिलेली आहे. तेव्हा काँग्रेसच्या ऱ्हासाचं कारण काय, तर ठळकपणे आपण या विषयावर मी आपल्याशी चर्चा करत आहे. बंधू आणि भगिनींनो आणि मित्रांनो, खरं म्हणजे राजीव गांधी यांच्या आकस्मिक निधनाच्या नंतर खऱ्या अर्थाने काँग्रेसच्या ऱ्हासाला सुरुवात झाली. कारण की माननीय सोनिया गांधी यांची काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली आणि त्या दरम्यान प्रश्न असा निर्माण झाला होता की सोनिया गांधी यांना हिंदी चांगल्या प्रकारे बोलता येत नव्हती आणि मग त्यांना भाषणं कुणीतरी लिहून देत असत आणि ते भाषणं वाचत असत इंग्रजी पद्धतीने, आणि हिंदी न आल्यामुळे आणि हिंदी शिकण्यासाठी बराच वर्ष बराच काळ गेल्यामुळे त्यांच्या भाषणावर परिणाम झाला. आणि खरं म्हणजे उत्तर प्रदेश, बिहार आणि जे उत्तरेकडील जेवढी राज्य आहेत त्या ठिकाणी हिंदी चालते आणि दक्षिणेकडील राज्यामध्ये इंग्रजी चालते. तर इंग्रजीमध्ये ते भाषण करत तर दक्षिणेकडील राज्यामध्ये काँग्रेस थोडीफार टिकून होती, परंतु उत्तरेकडील राज्यामध्ये काँग्रेसचा ऱ्हास होत चालला, कारण काँग्रेसचे अध्यक्षच व्यवस्थित भूमिका मांडत नाहीत आणि त्यांची भाषणं प्रभावी होत नाहीत. अशा पद्धतीचं एक त्या काळामध्ये वातावरण निर्माण झालं होतं काँग्रेसच्या संदर्भामध्ये. आणि त्याच दरम्यान भारतीय जनता पार्टीच्या वतीने सुषमा स्वराजसारखी महिला अत्यंत सडतोडपणे बोलत होत्या, अत्यंत उत्कृष्ट हिंदी बोलत होत्या आणि त्याचबरोबर उमा भारती या देखील उत्तर प्रदेश आणि उत्तरेकडील भागामध्ये जोरदार ते भाषणं करत होते आणि हिंदीच्या माध्यमातून ते पक्षाचे प्रचार करत होते. आणि दुसऱ्या बाजूला अरुण जेटलीसारखे मंडळी आहेत किंवा अनेक नरेंद्र मोदी साहेब असतील, असे भारतीय जनता पार्टीमध्ये एकाचढ एक असे वक्ते असल्यामुळे ते भारतीय जनता पार्टीची बाजू प्रभावीपणे उत्तर भागामध्ये, उत्तरेकडील भागामध्ये मांडत होते. आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेसकडे प्रभावी वक्ते नसल्यामुळे काँग्रेसची बाजू मांडण्यासाठी वक्ते कमी पडत होते, पुढारी कमी पडत होते, नेते कमी पडत होते. आणि दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पार्टी प्रभावीपणे आपला प्रचार करत होते. मग सोनिया गांधीच्या नंतर, सोनिया गांधींनी नंतर राहुल गांधी यांच्याकडे जो कार्यकाळ सोपवला, आता राहुल गांधीला देखील सुरुवातीच्या अगदी सुरुवातीपासूनच एक पप्पू पप्पू म्हणून एक त्यांची वातावरण, त्यांची छबी पूर्ण भारतामध्ये भारतीय जनता पार्टीने करून ठेवली होती, सातत्याने ते बोलून बोलून बोलून. आणि राहुल गांधींनी निश्चितपणे त्यांची इंग्रजी प्रभावी आहे, हिंदी प्रभावी आहे आणि त्यांची भाषणं चांगली होतात, मेहनत घेतात, सगळ्या गोष्टी करतात. परंतु राहुल गांधीकडून अचानकपणे एखादा शब्द असा काय बोलला जातो की त्यांनी केलेल्या त्यांच्या कार्यावर संपूर्ण पाणी पडलं जातं. जसे की आता उदाहरण द्यायचं झालं तर ते आरक्षणाच्या संदर्भात बोलले काही प्रश्न, किंवा ते विशेष म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये भिवंडीला त्यांची सभा झाली, त्या सभेमध्ये ते सावरकरांच्या संदर्भात बोलले. आणि महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे साहेब, शिवसेना उद्धव ठाकरे साहेब त्यांच्याबरोबर त्यांची युती युती आहे. आणि आपला सर्वांनाच माहीत आहे की शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे शिवसेना हे सावरकरांना मानतात, म्हणजे ते त्यांचं प्रेरणास्थान आहे किंवा त्यांच्याबद्दल सावरकरांना आस्था आहे. आणि मग त्या सावरकरांच्या संदर्भामध्ये राहुल गांधी बोलल्यामुळे शिवसैनिक देखील नाराज झाले आणि जी मराठी माणसांची मतं पडणार होती ती देखील काँग्रेसला मतं कमी पडू लागली. म्हणजे राहुल गांधीच्या अचानक काहीतरी वेगळ्याच बोलल्यामुळे त्यांचं महत्त्व कमी होतं आणि त्याच वेळेला भारतीय जनता पार्टी पद्धतशीरपणे त्यांच्या पक्षाचा प्रचार करत असते. आणि मग अशी जी कारणं आहेत काँग्रेसला कमकुवत होण्यासाठी, म्हणजे सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्यामुळे काँग्रेस अधिकाधिक कमकुवत होत चालली आहे, हे असं साधारण वातावरण आपल्याला दिसत आहे. परंतु आता प्रश्न असा निर्माण झाला आहे की सध्याच्या काळामध्ये अनेक मोठे मोठे नेते हे काँग्रेसला सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये विराजमान होत आहेत. प्रत्येक राज्यांमध्ये काँग्रेसचे मोठे मोठे नेते भारतीय जनता पार्टीमध्ये सामील होत आहेत. आणि त्याचबरोबर आता अलीकडच्या काळामध्ये जर आपण म्हटलं तर जे लोकसभा आता चालू आहे त्या लोकसभेमध्ये पहलगाम जी घटना घडली त्या संदर्भामध्ये काँग्रेसचे जे गोगोई म्हणून आहेत, गौरव गोगोई म्हणून जे खासदार आहेत, त्यांनी एक अत्यंत प्रभावी भाषण केलं. परंतु त्या ठिकाणी राहुल गांधीचं पण भाषण झालं, परंतु त्या लोकसभेमध्ये प्रणिती शिंदे, महाराष्ट्राच्या खासदार प्रणिती शिंदे, या प्रणिती शिंदे सुशीलकुमार शिंदे यांची ती कन्या आणि सुशीलकुमार शिंदे हे काँग्रेसचे जुने नेते, अनेक व काही काळ ते भारताचे गृहराज्यमंत्री देखील होते. आणि मग त्या दरम्यान प्रणिती शिंदे यांनी लोकसभेमध्ये अलीकडे जे भाषण केलं एक 4-5 दिवसापूर्वी, त्या भाषणामध्ये पहलगामच्या संदर्भामध्ये, ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भामध्ये ते असे म्हटले की काय तमाशा लावलेला आहे, म्हणजे नरेंद्र मोदींनी काय तमाशा लावला आहे. तर हा एका खासदाराने ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भामध्ये किंवा सैनिकी जो हमला आपण केलेला आहे पाकिस्तानला आणि पाकिस्तानचे ते अड्डे उद्ध्वस्त केलेले आहेत, तर या संदर्भामध्ये या प्रणिती शिंदे म्हणतात की काय तमाशा लावला आहे. आणि त्यांचं वय आणि नरेंद्र मोदी साहेबांचं वय किंवा एक ज्येष्ठता आणि ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भामध्ये वेगळ्या पद्धतीने आकडेवारी देऊन ते भाषण करू शकले असते, परंतु काय तमाशा लावला या एका वाक्याने काँग्रेसची पूर्ण बेइज्जती झालेली आहे. आणि अशा पद्धतीने मग असे कुणीतरी काँग्रेसला कमकुवत करण्यासाठी काँग्रेसमधूनच पुढे कोणीतरी येत असतं आणि भारतीय जनता पार्टीला अधिकाधिक काँग्रेसवर टीका करण्याची संधी मिळत असते. तेव्हा अशा पद्धतीने काँग्रेसचा ऱ्हास होत चाललेला आहे. तरी त्यामुळे अशा पद्धतीचे आता अर्थात शशी थरूर म्हणून जे काँग्रेसचे खासदार आहेत ते केरळमधून निवडून येतात. असे अनेक लोक अजून आहेत की जे बुद्धिवान आहेत, त्यांचा अभ्यास आहे आणि ते व्यवस्थित बोलू शकतात. तर ते शशी थरूर यांना देखील त्या ठिकाणी बोलू दिलं गेलं नाही आणि त्याच्याऐवजी प्रणिती शिंदे यांना बोलू दिलं. तेव्हा शशी थरूरला जर बोलू दिलं असतं पक्षाच्या वतीने, काँग्रेसच्या वतीने, तर त्यांनी अधिक प्रभावीपणे भाषणं केली असती आणि काँग्रेसला त्याच्यामध्ये फायदा झाला असता. अर्थात या भारतीय जनता पार्टीने या पहलगामच्या संदर्भामध्ये किंवा ऑपरेशनच्या सिंदूरमध्ये जगाच्या अनेक देशामध्ये जी शिष्टमंडळ पाठवली होती खासदारांची, सर्वच विरोधी पक्ष आणि सर्व विरोधी पक्षातील नेते, अभ्यासू नेते, जागतिक परिस्थितीची माहिती असणारे नेते व भाजपचे नेते यांचं शिष्टमंडळ अनेक देशामध्ये पाठवलं होतं. त्याच्यामध्ये शशी थरूर देखील हे भारताची बाजू मांडण्यासाठी गेले होते आणि ही गोष्ट शशी थरूरला भारतीय जनतांनी पाठवलं आणि शशी थरूर गेले, त्यामुळे काँग्रेस त्याच्यावर नाराज आहे असं वाटते. तेव्हा परंतु अशामुळे काँग्रेस अधिकाधिक कमकुवत होत जाईल अशी परिस्थिती भारतामध्ये निर्माण झालेली आहे. तेव्हा यापुढील काळामध्ये काँग्रेसला जर सशक्त होण्याचं असेल तर अधिकाधिक लोकांच्यामध्ये जाऊन नेत्यांनी व्यवस्थित बोललं पाहिजे, व्यवस्थित मुद्दे मांडले पाहिजेत आणि अशा वेगळ्या पद्धतीचं स्टेटमेंट करता कामा नये. अशा पद्धतीची जर काळजी घेतली आणि अजूनही जे मंडळी शिल्लक आहेत काँग्रेसमध्ये, जुने लोक आहेत, काही अभ्यास लोक आहेत, काही म्हणजे निष्ठा त्यांची काँग्रेसवर आहे, अशा लोकांच्या माध्यमातून जनतेमध्ये जाऊन जनतेच्या प्रश्नावर आंदोलनं उभं केली आणि व्यवस्थित प्लान करून निवडणुकाला ते सामोरं गेले तरच पुढील काळामध्ये काँग्रेस टिकू शकते, अन्यथा भारतीय जनता पार्टीच एक नंबरला राहील. अर्थात आपल्याला लक्षात आलं असेल की लोकसभेमध्ये खरं म्हणजे लोकसभेमध्ये जे काँग्रेसचे 50 खासदार होते ते 100 झाले. म्हणजे आता झालेल्या लोकसभेमध्ये काँग्रेसला बऱ्यापैकी यश मिळालं, कारण भारतीय राज्यघटना धोक्यात आहे आणि त्याच दरम्यान भारतीय जनता पार्टीचे काही लोक घटना बदलाच्या संदर्भामध्ये किंवा घटना दुरुस्ती करण्याच्या संदर्भामध्ये काही खडा टाकत होते आणि त्याच दरम्यान भारतीय संविधान एकत्रित आहे म्हणून अशा पद्धतीने काँग्रेस सकट सर्वच विरोधी पक्षाने एक जोरदार प्रचार केला आणि त्यामुळे भारत देशाचे जे संविधान आहे ते संविधान भारतीय जनता पार्टी बदलू पाहत आहे म्हणून त्यांना मॅजॉरिटी 400 450 के पार ते म्हणत होते. अशा पद्धतीने जो प्रचार एक दिला आणि विरोधी पक्षाने काँग्रेसने केला त्यामुळे लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीला त्यांच्या खासदारांची संख्या कमी झाली. परंतु नंतर भारतीय जनता पार्टीने बाकी त्यानंतरच्या काळामध्ये आम्ही कसे संविधानाचे समर्थक आहोत आणि काँग्रेसने संविधानाचा किती वेळा अपमान केलेला आहे, म्हणजे आणीबाणीचा प्रश्न असेल किंवा अशा इंदिरा गांधींनी काढलेली आणीबाणी किंवा अनेक प्रश्नावर काँग्रेसनेच खरं म्हणजे बाबासाहेबांना अनेक वेळाला बाबासाहेबांचा अपमान केलेला आहे आणि भारतीय राज्यघटना अनेक वेळाला काँग्रेसवाल्यांनीच बदली दुरुस्त केलेले आहेत. तर अशा पद्धतीने व्यवस्थित एक प्रचार करून पुन्हा एकदा झालेल्या विधानसभेमध्ये काँग्रेसने परत सपाटून मार खाल्ला आणि इतर विरोधी पक्षांनी देखील मार खाल्ला आणि भारतीय जनता पार्टी व त्यांचे सहयोगी पक्ष वेगवेगळ्या राज्यामध्ये सत्तेवर आले. तर ही परिस्थिती सध्या भारतामध्ये आहे. तेव्हा पुढील काळामध्ये काँग्रेस किती प्रमाणे आपलं अस्तित्व टिकून राहील, टिकून ठेवील हे पाहणे मजेशीर राहणार आहे. तेव्हा बंधू आणि भगिनींनो आणि मित्रांनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर वारंवार येत असतो. तरी कृपया आपण या माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर नवीन असाल तर या माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला आपण सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.